आता हवे Karanja मानोरा विधानसभासाठी युवा नेतृत्व उद्योजक प्रणित मोरे नव्हे. प्रणित मोरे सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, युवक व यांचे प्रश्न घेऊन, समाजाचे प्रश्न घेऊन उतरणार विधानसभा मैदानात, युवकांची मागणी. आपल्यापासून दूर राहणारा, महागड्या मोबाईलवर बोलत आलिशान गाड्यांमधून फिरणारा नेता तरुणाईला नकोय. त्यांना नेता हवाय तो त्यांच्यामध्येच उठबस करणारा, त्यांच्याशी संवाद साधणारा, त्यांच्या समस्या जाणून घेणारा. हा सूर व्यक्त Karanja मानोरा विधानसभा मतदारसंघात सूर येते. यावेळच्या युवा कट्टामध्ये तुम्ही आम्हाला किंमत देणार नसाल तर आम्ही आम्हाला हवा तसा नेता निवडू. Karanja मानोरा ही आकर्षित तालुका वाशिम जिल्ह्यातील धरला जातो. त्यांच्यामुळे येथील सुविधांसाठी खूप मोठ्या प्रमाणात मागे पडलेला आहे. त्याकरता मानोरा तालुक्यात दोन्हींचा प्रश्न असतो किंवा मानोरा तालुक्याच्या कायदा व सुव्यवस्थेच्या व्यवस्थेनुसार सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण मानोरा शहरात बसवून दिले स्वखर्चातून व मानोरा तालुक्यासाठी ॲम्ब्युलन्स व खर्चातून त्यांनी रुग्णांचा हाल न करण्याचा उभी करून दिली. सध्या स्थितीत Karanja मानोरा वायगोड येथील सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचा ध्यास त्यांनी घेतलेला असून तालुक्यातील स्म-, स्मशानभूमीच्या प्रश्नावर लवकरच ते निर्णय घेऊन स्मशान घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचा प्रश्न त्यांनी हाती घेतला आहे. ते प्रश्न लवकरच मार्ग लावण्याचा ध्यास त्यांनी बोलून दाखवलेला आहे. समाजाला परखड नेतृत्वाची Karanja मानोरा मतदारसंघातील शिवजयंती, रामनवमी उत्सव, भीमजयंती सो किंवा उरूस असो किंवा कोणत्याही समाजाचा धार्मिक कार्यक्रम असतो किंवा या कार्यक्रमातला सरळ हाताने मदत करणार असं नेतृत्व युवा उद्योजक, युवा नेते व खंबीरपणे राहणारे युवा नेते प्रणित भाऊ मोरे यांचे नेतृत्व उगाच निर्माण होत आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवून समर्थपणे लढा देणारे, कायदा सुव्यवस्थेचे उल्लंघन न करता प्रत्येक क्षेत्रात पारदर्शकता आणणारे नेतृत्व प्रणित मोरे आज समाजाला अपेक्षित आहे. त्यामुळेच युवा नेते, युवा उद्योजक खंबीर प्रणित मोरे यांसारखे नवे आणि तडफदार नेतृत्व पुढे येऊन लढताना आपण पाहत आहोत. प्रामाणिकपणाच्या जोरावर नवं नेतृत्व जर पुढे येतंय तर नजीकच्या काळात मानोरा कारंजासाठी होण्याचं स्वप्न साकार होईल, यात काही वादच नाही असं सर्वसामान्यांना वाटत आहे. आज समाजासाठी नेतृत्व करणारे अनेक आहेत, पण त्यातच प्रामाणिक आणि सचोटीने नेतृत्व करणारे फार कमी आहेत. त्याचबरोबर आता नेतृत्व करणारे लोकांच्या गरजांकडे पाठ फिरवून नेतृत्व करण्याचा देखावा करतात. नेतृत्व की हुकुमशाही असा प्रश्न आज सर्वांना पडलाय. मग हे चित्र बदलायला आता आपण तरुणांनी पुढाकार घ्यायला हवा, हेही खरं. प्रस्थापित नेते एखाद्या समाजाच्या समस्यांकडे पाठ फिरवतात, दुर्लक्ष करतात.
मग दुर्लक्षित समाजाची दखल घ्यायला भाग पाडण्यासाठी हाच तरुण वर्ग पुढे सरसावतो आणि आपल्या समाजाचं नेतृत्व करतो. या जुन्या नेतृत्वाखाली काही सध्या होणार साध्य होणार नसेल तर तरुणांनी नेतृत्व करणं चुकीचं आहे असं म्हणणं मूर्खपणाचं लक्षण आहे. आज प्रस्थापित नेतृत्व असणारे लोक फक्त सत्तेसाठी आणि मोठेपणा करण्यासाठी आपलं नेतृत्व करताय. अशा लोकांच्या सत्तेला धक्का देण्याची ताकद तरुण नेतृत्वात आहे, याला दुमत नाही. जर प्रत्येक तरुण आपल्या समाजासाठी झटला अथवा तसं नेतृत्व केलं तर हे नवं नेतृत्व युवा नेते प्रणित मोरे हे Karanja मानोराचे चित्र बदलू शकते शकते असे राजकीय विश्लेषण Karanja मानोरा मतदारसंघात चर्चा करताना दिसत आहे.